बाप रे बाप, क्या है ये? कितना बड़ा बड़ा मच्छा है, इतना इतना बड़ा बड़ा. बघा बघा मित्रांनो, बघू शकता केवढे मोठे मोठे मासे आहेत. सुरमई बघा हलवो. जय शिवराय मित्रांनो, तर माझं नाव अथर्व सुनील नावाळे, मी कोकणातला. तर मा I love you Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आज बाबांना व्हिडिओ बनवत आहे, मी व्हिडिओ आहे व्हिडिओ बनवत आहे. तर कमेंटमध्ये सांगा ही व्हिडिओ कशी झालेली आहे. तर नक्की माझ्या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
कुठे चाललंय आज व्हिडिओ करायला?
आज व्हिडिओ करायला मी हायवेच्या मोठ्या मच्छी मार्केटमध्ये आलेलो आहे बाबांसोबत, मला स्टेशनच्या.
मला स्टेशनच्या.
तर चला आपण जाऊया.
मग काय आई आई आईन काय सांगितलं तुका घेऊ का?
पापलेट सांगितला नाही,
पापलेट का की बांगडे सांगितलं ना?
पापलेट सांगितला नाही, पण बांगलेट घेतली असते.
<laughs> हा चल आपण बांगडे नाही तर पापलेट बघूया काय भेटतं ते.
चला तर आपण जाऊया.
चला चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ संपूर्ण माझ्याबरोबर अथर्व आहे, तो अथर्व बनवणार आहे संपूर्ण म मच्छी मार्केटचा व्हिडिओ. बघूया अथर्व कशा प्रकारे व्हिडिओ बनवतोय आजचा.
मित्रांनो, बघू शकता इथे मासे बघू शकता तुम्ही केवढे मोठे मोठे आहेत बघा. मासे लावले ना मासे. मित्रांनो बघू शकता केवढे मोठे मोठे मासे आहेत.
सुरमई
सुरमई मोठे केवढे मोठे आहेत बघा.
हलवो हलवो
हलवो बघा, हलवो खूप मोठं.
इकडे तिकडे पण आहे.
खेकडी बघा, खेकडी बघा मित्रांनो, खेकडी बघा कशा वळवळता. सांगितलं बघा.
मावशी कशी आहेत खेकडी? हजार रुपये.
मित्रांनो खेकडी बघू शकता. एक खेकडी घ्यायला गेलो तर हजार रुपये भेटतात. त्यापेक्षा आपल्या ह्या खेकडी एकच खेकडी हजार रुपये. चला पण तुम्हाला दाखवतो आम्ही मार्केट पूर्ण फिरून फिरून. तर चला बघूया आपण अजून काय काय इथे भेटतंय. बाप रे बाप, क्या है ये, कितना बड़ा बड़ा मच्छा है, इतना इतना बड़ा बड़ा. मित्रांनो बघू शकता खूप मोठे मोठे मासे आहेत. चला आपण खेकडे बघूया अजून कुठे भेटतात का स्वस्त मध्ये. तर जरा आपण जाऊया.
अहो तो मासा केवढा
मित्रांनो मासे बघू शकता तुम्ही केवढे मोठे मोठे आहेत.
तो हलवे बघ मोठे तरी.
मित्रांनो गर्दी खूप आहे, पण हलवो बघू शकता, हलवो मोठं बघा काका फेकतात मासे. मित्रांनो या मार्केटमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही. मित्रांनो गर्दी खूप आहे. तर चला आपण पुढे पुढे बघत जाऊया काय काय भेटतं इथे मुंबईच्या मार्केटमध्ये. तर चला
पाचशेला देतोय. बघ हे पाचशेला घेतोय. किती किती पीस आहे ते? बारा पीस आहेत पाचशेला.
बारा पीस.
सांग बारा पीस.
मित्रांनो बघू शकता बाराशे रुपयाला
मावशी एक वरती देणार काय? ओ मावशी एक देणार?
बघू शकता मासे.
हा द्या. आणि अजून एक एक्स्ट्रा पण दिलाय बघा मावशीचा व्हिडिओ की अजून एक एक्स्ट्रा पण दिलाय.
अजून एक एक्स्ट्रा दिलेला आहे.
पाचशेला तेरा दिले आपले. हा
पाचशेला तेरा.
मेरे को पैसा नहीं होता. पाचशेला तेरा पापलेट भेटले आहेत, पाचशेला.
तेरा तेरा.
चांगल्या चांगल्या साईजचे आहेत. तिघांना आम्ही तिघे चौघे जण खाणार आहोत, चौघांना पुरणार एवढे पापलेट आहेत आणि मोठे मोठे आहेत.
तर मित्रांनो बघू शकता बाराशे रुपयाला तेरा पाचशे रुपयाला सॉरी तेरा पापलेट भेटलेले आहेत.
पाचशे रुपयाला.
तर चला आपण जाऊया अजून पुढं पुढं. तर गर्दी खूप आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला दाखवू शकत. तर चला मग आपण पुढे पुढे अजून बघूया आपल्याला अजून काय काय भेटतंय या मार्केटमध्ये.
किलिक काय किलिक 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 मासा बघा, किलिक एवढा मोठा आहे बघा.
तर मित्रांनो या मार्केटमध्ये सगळ्या वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत. तुम्हाला कोणत्या माशाचे पण नाव बघा, नाव सांग सांगा, इथे ते सगळे भेटणार. एकदा मुंबईच्या मार्केटमध्ये जाऊन बघा, बघू शकता. तर मित्रांनो मार्केटमध्ये खूप गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती, पण बाबांनी पाचशे रुपये पाचशे रुपयाला पापलेट घेतलेली आहेत, तेरा पापलेट घेतलेली आहेत.
तेरा
त्या काकीने जास्त भाव दिलेला, पण बाबांनी दिमाग लावून तिकडं काकीने कन्फ्यूज केला आणि पाचशे रुपयाला तेरा पापलेट घेतलेली आहेत.
आणि मोठी आणि मोठी मोठी पण आहे.
तर चला आता आपण जाऊया पापलेट घेऊन घरी. चला.
तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. आज बनवलेला माझ्या मुलाने बनवलेला म्हणजे आमच्या अथर्वने बनवलेला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की प्रतिक्रिया कळवा. आणि जर व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर माझे व्हिडिओचे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येण्या येण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.